या कृतीचं त्यांचं देखील या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आमची ही मागणी आहे प्रथमता हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे कृती मात्र झाल्या असतील तर आपल्या मुलांना आपण कसं सांभाळायचं पालकांना मुलांना कसं शाळेत पाठवायचं आणि शाळेतच जर हे कृती होणार असेल तर मग मात्र न्याय सर्वसामान्य माणसाने कोणाकडे मागायचा असा हा दृष्टिकोन आता या ठिकाणी ठरलेला आहे आमची मागणी अशे सातत्याने आम्ही या सर्व गोष्टी धरत आहोत परंतु ह्याच्याकडे निवेदन आपण आतापर्यंत बरेचशा ठिकाणी दिलेले आहेत मग ते तहसीलदारांना दिलेले असतील प्रांतांना दिलेले असतील पोलीस स्टेशनला परमळेश्वर पोलीस स्टेशनला दिलेला आहे अनेक ठिकाणी आम्ही या ठिकाणी आमचे निवेदन जाहीर केलेले आहेत परंतु या निवेदनाच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी सत्ता या निवेदनाकडे तशी पण त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी या शब्दाचा जाहीरपणे विचार करतो आणि अशा प्रकारचे जो कृत्य असेल तर त्याला मात्र आता तरी शासनाने कुठेतरी जागे होऊन त्यांना त्या ठिकाणी भाषेची शिक्षा मात्र जर दिली तर आता कुठलाच कृत्य करू शकत नाही असं या ठिकाणी जायचं आहे